Solapur महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ अखिल भारतीय काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष, सुप्रसिद्ध शायर व खासदार इम्रान प्रतापगडी यांचा भव्य जाहीर सभा रविवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सोलापूर शहरात मोठ्या उत्साहात पार पडल्या. या प्रचार सभांना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह काँग्रेसचे मान्यवर नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर जाहीर सभा दोन ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. सायंकाळी जिंदाशहा मदार चौक, बादशापेठ तसेच ताशकंद चौक, शास्त्रीनगर येथे या सभांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी बोलताना खासदार इम्रान प्रतापगडी यांनी आपल्या प्रभावी शेरो शायरीतून केंद्र व राज्यातील सत्ताधाऱ्यांच्या अपयशी धोरणावर घणाघाती टीका केली. कहा सोया है चौकीदार, गॅस सिलेंडर की कीमत एक हजार के पार, हा सध्याच्या महागाईवर भाष्य करणारा नज्म सादर करताच उपस्थित जनसमुदायाने जोरदार टाळ्यांच्या गजरात प्रतिसाद दिला. महागाई, बेरोजगारी, गॅस सिलेंडर दरवाढ, सर्वसामान्यांचे प्रश्न तसेच सोलापूर शहराच्या रखडलेल्या विकास कामांवर त्यांनी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरले. काँग्रेस व महाविकास आघाडीत सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. यावेळी उपस्थित नेत्यांनीही सोलापूर शहराच्या विकासासाठी काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. उत्साहपूर्ण वातावरणात शेरो शायरी, घोषणाबाजी आणि जनतेच्या प्रचंड प्रतिसादात या जाहीर सभा यशस्वीरित्या संपन्न झाल्या.